छान सगळ्या बाजूनी सुटून आलेलं आहे. पोळीपेक्षा थोडंसं आपल्याला थालीपीठ जाड थापायचं असतं. मस्त सुंदर थालीपीठ झालंय बघा, छान कुरकुरीत खुसखुशीत खमंग असं हे थालीपीठ. परत आता त्या बोकांमध्ये थोडं थोडं तेल घालूया, बाजूनी सोडते थोडं आणि पुन्हा दोन मिनिटं झाकून. नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण एक पारंपरिक खमंग रुचकर असा पदार्थ कसा करायचा ते बघणार आहोत. पारंपरिक म्हणण्याचं कारण असं आहे की आमच्या लहानपणी म्हणजे जवळजवळ पासष्ट सत्तर वर्षापूर्वीच्या काळी बाहेरून पदार्थ आणून खाण्याची पद्धतच नव्हती किंवा रेडी टू कुक आणायचंय, वडापाव आणतोय, बर्गर आणतोय, हा प्रकार त्या काळी काहीच नव्हता. मग काय व्हायचं तर घरामध्ये भाजणी भरपूर प्रमाणात केलेली असायची आणि मधून अधून त्याची वेगवेगळ्या प्रकारे भाजणीची थालीपीठं आमची आजी, आई, काकू या सगळ्या जणी आम्हाला करून देत असत. अतिशय पौष्टिक असा हा नाश्त्याचा प्रकार आहे. डब्यात देण्यासाठी किंवा रात्रीच्या जेवणात भाजी पोळीच्या ऐवजी पर्याय एक उत्तम असा हा पर्याय आहे. साहित्य बघून घ्या, लगेचच आपण कृती करूया. आज आपण भाजणीचं थालीपीठ करणार आहोत. त्यासाठी इथे मी दोन कप भाजणी घेतलेली आहे. ही घरी केलेली भाजणी आहे. भाजणीचं प्रमाण आणि कसं करायचं ती कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. थालीपीठामध्ये घालण्यासाठी इथे मी पातीच्या कांद्याचा कांदा आणि कांद्याची पात असं बारीक चिरून घेतलं आहे, ते आपण एक कप घेतलेलं आहे. इथे मी दोन टेबलस्पून एवढं तेल घेतलेलं आहे. पाव टीस्पून हळद, दोन चिमूट हिंग, एक टीस्पून आपला रोजचा आमटीचा गोडा मसाला घेतलेला आहे, एक टीस्पून धनेपूड, अर्धा टीस्पून जिरेपूड, धनेपूड आणि जिरेपूडसुद्धा भाजून केलेली आहे, एक टीस्पून लाल तिखट घेतलेलं आहे. तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण करू शकतो. एक टेबलस्पून पांढरे तीळ घेतलेले आहेत. कोथिंबीर भरपूर घालायची, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आहे. एक टमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. टमॅटो ऑप्शनल आहे, आवडत नसेल तर घालू नका. थालीपीठाला चांगलं बाइंडिंग येण्यासाठी इथे मी दोन टेबलस्पून एवढी कणिक घालणार आहे. ही आजची टीप आहे की थालीपीठाला बाइंडिंग येण्यासाठी गव्हाचं पीठ घालायचं. आता एवढ्या साहित्यामध्ये आपल्याला भाजणीचं थालीपीठ करायचं आहे. भाजणी घेते याच्यामध्ये आता आपल्याला गोळा बनवायचा आहे भाजणीच्या थालीपीठाचा. पहिल्यांदा आपण भाजणी घेऊया याच्यात.
सगळं साहित्य आपल्याला एकत्र घालून गोळा बनवायचा आहे. गव्हाचं पीठ, कांद्याची पात भरपूर घालायची म्हणजे त्याचा वास चव छान वाटतो. चवीनुसार मीठ, हिंग आणि हळद, रोजचा आपला गोडा मसाला, काळा मसाला. यामध्ये आपण कुठलेच बाजारचे मसाले वापरलेले नाहीत, सगळं घरी केलेले मसाले आहेत. धनेपूड, जिरेपूड, लाल तिखट, तीळ, टमॅटो, खूप सारी कोथिंबीर घालूया म्हणजे थालीपीठ छान वाटतं. सगळं साहित्य नीट मिक्स करून घ्यायचं आणि कोरडं पीठ असतानाच थोडंसं जिभेवर चव घेऊन बघायची, म्हणजे मीठ कमी असेल तर आपल्याला मीठ वाढवता येईल. आणि चुकून मीठ जरासं जास्त वाटलं तर भाजणी आणि गव्हाचं पीठ थोडंसं वाढवलं की त्याची चव बरोबर मॅच होईल. थोडं तेल घालते आतमध्ये भिजवताना आणि नंतर आपण वरतून गोळ्याला लावूया. थोडं थोडं पाणी घालून आपण गोळा मळून घेऊया. भाकरीचा गोळा मळतो त्या पद्धतीचाच आपल्याला हा गोळा मळून घ्यायचा आहे. आपला भाजणीचा गोळा मळून झालाय. कन्सिस्टन्सी बघा, घट्ट मळायचा नाहीये हा गोळा. आता थोडंसं तेल त्याच्यावर घालून ठेवतेय आणि आपण झाकून ठेवूया एक पाच मिनिटं आणि लगेचच थालीपीठ करायला घेऊया. पाच मिनिटं झाकून ठेवूया म्हणजे सगळे मसाले त्यामध्ये छान मुरतील. आता आपण तव्यावर थालीपीठ थापून घेऊया. हात ओला करून घेतलाय पाण्याने, यातला गोळा काढून घ्यायचा आपल्याला कुठल्या साईजचं थालीपीठ बनवायचंय त्यानुसार.
तेल घालूया थोडंसं तव्यावर. खूप जाड थापायचं नाही. थालीपीठ थापून झालंय आपलं. आता त्याला मी मध्ये भोक पाडणार आहे एक, आणि त्याच्या चार बाजूला म्हणजे चार आपण चतकर करणार अशा अंदाजाने चार भोकं करणार. त्यामध्ये काय होतं, आपल्याला त्यामध्ये तेल सोडलं की सगळ्या बाजूनी छान कुरकुरीत भाजून निघतं थालीपीठ. खाली गॅस लावलेला आहे. या सगळ्या भोकांमध्ये थोडं थोडं तेल घालणार आहे, त्यामुळे थालीपीठ आपलं छान चांगलं भाजून येणार आहे. वरती झाकण ठेवूया. पहिल्यांदा गॅस आपण मोठा ठेवलेला आहे, गॅसची फ्लेम. नंतर एक दोन मिनिटांनी गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि नंतर हे जे आपण झाकण ठेवलंय हे पण एक तीन चार मिनिटांनी काढून बघायचं आपण. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपण थालीपीठ भाजलंय. झाकण काढून बघूया. वरचा पोर्शन जर का कोरडा झालाय असं वाटलं तर आपण ते थालीपीठ उलटायचं. आत्ता आपल्या थालीपीठाचा हा वरचा पोर्शन अगदी कोरडा छान झालेला आहे. आपण आता थालीपीठ उलटून घेऊया. छान सगळ्या बाजूनी सुटून आलेला आहे. पोळीपेक्षा थोडंसं आपल्याला थालीपीठ जाड थापायचं असतं. मस्त सुंदर थालीपीठ झालंय बघा, छान कुरकुरीत खुसखुशीत खमंग असं हे थालीपीठ. परत आता त्या भोकांमध्ये थोडं थोडं तेल घालूया. बाजूनी सोडते थोडं आणि पुन्हा दोन मिनिटं झाकून ठेवूया. झाकण काढून बघूया. मस्त काय वास सुटलाय थालीपीठाचा घरात. आता मी गॅस बंद करते आहे आणि थालीपीठ आपण ताटलीत काढून घेऊया. सुंदर आणि खमंग असं आपलं थालीपीठ तयार झालंय. आता आपण त्याचे चार भाग करून घेऊया. इथेच करते लगेच त्यानेच. मस्त खाताना पण नीट खाता यावं आणि डिशमध्ये सर्व करताना नीट सर्व करता यावं म्हणून आपण त्याचे पहिल्यांदा चार तुकडे करून घेतलेले आहेत, चार भाग करून घेतले. आता आपण ते घडी घालून घेऊया मस्त आणि सर्विंग डिशमध्ये आता काढून घेऊया. आपली रुचकर स्वादिष्ट खमंग थालीपीठाची डिश करून तयार झाली आहे. किती टेम्पटिंग दिसतंय बघा. थालीपीठामध्ये बाजरीचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे थोडंसं थालीपीठाचा रंग काळसर येतो, पण त्यामुळेच ते जास्त खमंगही लागतं बरं का. आज आपण त्यावरती बटर घातलेलं आहे. थालीपीठाबरोबर खाण्यासाठी घरी लावलेलं गोड दही आहे आणि मुरलेलं छान आंब्याचं लोणचं आहे. आज आपण जे साहित्य घेतलं त्यामध्ये या प्रमाणामध्ये या आकारामध्ये चार थालीपीठं तयार होणार आहेत. त्या अंदाजाने तुम्ही तुमच्या घरी किती थालीपीठं लागतील त्यानुसार बनवू शकता. थालीपीठाचं साहित्य आणि कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे, त्याप्रमाणे तुम्हीही पाच सहा महिने टिकेल एवढी थालीपीठाची भाजणी करून ठेवू शकता आणि मुलांना जेव्हा भूक लागेल तेव्हा मस्त असं गरमागरम थालीपीठ अगदी पटकन करून देऊ शकता. तुम्हाला जर माझ्या भाजणीच्या थालीपीठाचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोहोचतील. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या छानशा स्वादिष्ट टेस्टी रेसिपीसह भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.